मी तुम्हाला सोपे कोडे विचारणार आहे, ते तुम्ही उत्तर कमेंटमध्ये सांगा.
पहिलं कोडं.
गावभर हिंडतो, देवळात जायला घाबरतो.
सांगा.
चप्पल.
अजून?
लाल मोटर हिरवा दांडा, त्यात बसल्या मुंबईच्या रांडा. लय सोपं आहे.
सांग.
मिरची.
हां.
असा कोणता शब्द आहे जो बरोबर वाचला तरी तोच येतो, उलटा वाचला तरी तोच येतो?
कोणता?
जहाज.
अजून?
दोन भाऊ शेजारी, भेट नाही जन्म तरी.
काय?
डोळे.
अजून?
अजून प्रश्न असा आहे की उत्तर काय?
काय?
दिशा.